अं, आजच्या आपल्या Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरामध्ये मी प्रकाश भालेकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका आणखी एका चांगल्या आणि क्रिएटिव्ह व्यक्तीला भेटणार आहे, ज्याचं डिपार्टमेंट आहे रंगभूषा, मेकअप. तर असे रंगभूषाकार जे मराठीला प्रसिद्ध आहेत, मराठी हिंदीमध्ये काम करतात, तर ते माझे मित्र आहेत किशोर पिंगळे.
नमस्कार, मी किशोर पिंगळे, makeup artist.
अं, Kishorji, तुम्ही सध्या आता सध्या कुठचे सिनेमे चालू आहेत तुमचे म्हणजे?
सध्या एक सिनेमा माझा आहे, गे- म्हणजे गेल्या नोव्हेंबर याच्या नवरात्रीत केलं होतं मी, पण ते थोडं थांबलेलं काही कारणामुळे.
बर. बर, रिलीजवर असेल.
बाकी माझे नाही नाही कम्प्लीट व्हायचं बाकी.
मग मी काय म्हणतो, तुम्ही ह्या इंडस्ट्रीत आलात कसे? म्हणजे इन्स्पायर होऊन कोणाच्या ओळखीने किंवा कसं, किंवा घरात कोणी फॅमिलीचं मेंबर होतं का कोणी असं?
नाही, असं कोणी नाही. तसं बघायला तर माझे थोडे आते मामा आहेत, पण त्यांचं काय हे नाही.
हो नाही.
पण मी ऍक्सिडेंटली आलेलो आहे, म्हणजे माझ्या मित्रामध्ये मस्करी मस्करीमध्ये.
कसं काय? ऐकायला आवडेल आम्हाला किस्सा.
म्हणजे माझा मि माझा मित्र जो होता तो इथे कलावैभव नाट्य संस्था आहे, तिथे तो म्युझिक ऑपरेटर आणि मॅनेजमेंट काम करायचा, मॅनेजर.
बर बर ओके.
तर तो नेहमी भेटायचा. माझं ऍक्च्युली आमचं दुकान आहे किराण्याचं अगर बाजारामध्ये, आदर्श सिटी नाईकचं.
बर. हम्म.
तर ते नेहमी आलं की कधी सांगायचं की माझं हे नाटक आहे, ते नाटक आहे, नाना पाटेकरचं नाटक आहे, पुरुष आहे, लक्ष्मीकांत बेर्डेचं आहे.
बरोबर बरोबर.
आम्ही म्हणजे काय थापा मारतोय का तो, मस्करी मस्करीत मी आलो.
बरोबर बर.
तर एकदा त्यांचा काहीतरी एक गणपतीमध्ये तेव्हा दौरे चालायचे नाटकाचे, साखर कारखाने वगैरे.
बर.
तर त्या टायमाला त्यांनी सांगितलं की बोलून घेतलं मला अचानक. तर हिंदू कॉलनीमध्ये शो होता त्यांचा नाटकाचा, पर्या नाटक तेव्हा चाललेलं, जो उषा नाडकर्णी वगैरे ते.
पर्याय म्हणजे उषा नाडकर्णी होत्या, म्हणजे कमर्शियलची अख्खी टीम होती ती पर्यायची.
नाही, ही सेकंड टीम होती. त्यात फक्त ओरिजिनल बाबा म्हणून, ज्यांना आम्ही बाबा म्हणायचो, विक्रम गोखलेचे वडील चंद्रकांत गोखले होते आणि बाकी सगळं अच्युत महादेव वगैरे.
अच्छा, बरोबर, चंद्रकांत गोखले होते. अरे वा. आणि उषा नाडकर्णी होत्या?
नाही, त्या नव्हत्या व्हायला, त्यांच्या रिप्लेसमेंट दुसरे होते.
बरं बर.
आणि माधव अचल म्हणून एक ते फेमस होते.
अच्छा, मग केलं काम त्यांनी माझ्याबरोबर.
हा, आणि बाकीचे ते बाकीचे सर्व कलाकार होते. तर त्यांनी मला तिथे बघायला बोलवलं आणि म्हटलं तुला मेकअपसाठी जा. अरे म्हटलं मी काय बघितलं ना, मला काय आयडिया नाही, काय नाही.
बरोबर.
तर तो म्हटलं काय हरकत नाही, तू फक्त इथे सामान लावायचं बस, फक्त तू ये दहा दिवस. मी म्हटलं चला फिरायला भेटते म्हणून मी त्या शौकीनने आलो.
बरोबर. मग मला असं म्हणायचं की हे करता करता ऍक्च्युअल हे तुम्ही त्यांना असिस्ट करत होतात किंवा काय करत होता, हे करता करता अचानक तुम्ही कसे काय मेकअप म्हणजे मेकअपचा हात कसा काय लागला?
ऍक्च्युली असं लागलं की मी कंटिन्यू मग काही त्यांचे शो करायचो, की त्यांच्या दुसरं नाटक होतं किनारा नाटक होतं, कलाबाई बोलचे होतं, कार्टी श्रीदेवी होतं.
हा, किनारा, ओके, बरोबर, चला, बरोबर.
तर किनारामध्ये रमेश भाटकर, मधुकर चोरमकर, सविता सविता मालपेकर वगैरे असे बाटल होते.
मोठी टीम, मोठी टीम.
तर मी फक्त काय सामान लावायचं आणि बाजूला बसून राहायचं, त्यांचं ते हाताने मेकअप करत मी बघत राहायचं. हे बघून बघून मी एक्सपायर झालो. आणि जास्त दौरे
मग कधी योग आला?
की मेक आता बाबा नाही तू किशोर मेकअप कर आता, असं कोण असं त्या- त्यांचं नाव काय त्यांनी तुम्हाला घेऊन गेलं?
ते तो मनोहर भोगले म्हणून, तो आता हयात आहे की नाही आता मला पण माहित नाही.
अच्छा, म्हणून बरं बरं, नाही मधला काळ भरपूर झाला.
तो पोर्तुगीज चर्चला राहत होता. अं, भरपूर.
आता मला असं म्हणायचंय की मग तुम्हाला असं कधी मेकअप टच करायला मिळाला की बाबा?
तर मला ते एकदा मग सविता मालपेकर म्हटले, तू असं बघून बघून किती दिवस बघणार, काय करणार, हे घे सामान आणि लाव, मी तुला शिकवतो.
बरोबर, अगदी अगदी, बरोबर बरोबर बरं.
मग तिने ते दाखवून मी थोडं सुरुवात झाली किनारा नाटकाला.
ते कुठचं नाटक होतं? अच्छा, किनार नाटकाला खरी तुमची सुरुवात झाली कामाची खऱ्या अर्थाने.
हा, सुरुवात. हा, नंतर मग दुसऱ्या सामन्यामध्ये विक्रम गोखले आणि विनय आपटे, हा, सचिन खेडेकर वगैरे.
अरे वा, ती मोठी टीम होती, प्रश्नच नाही. इंडिपेंडेंट केलं ते तुम्ही सोबत इंडिपेंडेंट, बरोबर.
नाही नाही, हा म्हणजे सोबतच दुसऱ्या बरोबर, म्हणजे पार्टनरशिप मध्ये होतं.
मग इंडिपेंडेंट कधी करायचं योग आला तुम्हाला?
इंडिपेंडंट आला मला, मी प्रशांत दामलेचं जेव्हा पर्सनल झालो तर मला सुयोगचं पहिलं नाटक मिळालं.
बर,
तर नाही नाही, त्यानंतर मी म्हणजे हे गेला आपलं काय त्याला अं, लेकरू उदंड झाली प्रियतमा सुयोग, म्हणजे मी प्रशांतचा पर्सनल करायचो.
ब्रह्मचारी होतात की त्याच्यानंतर? हम्म. गेला माझं लेकूर उद्या, हा हा बरोबर, ओके ओके, बरं बरं
त्यांनी मला पर्सनलची शूटिंगला वगैरे ऑफर केली होती, म्हणून त्याच्यामुळे सुदीप भटनी मला ते म्हणे, तू त्याचा पर्सनल करतो तर आमच्या नाटकाचा पण तूच कर, मग म्हणजे तुला ते ऍडजस्टमेंटला बरं पडेल.
बरं, म्हणजे योगायोगाने सर्वांचे मेकअप तुमच्या ताब्यात आले.
हा, मग तुमच्या ताब्यात.
बरं, आता हे झालं नाटकांचं. तुम्ही नाटक, सिरियल, सिनेमा तिन्ही माध्यमात केलेलं. पहिला सिनेमा कोणता मिळाला तुम्हाला?
तर पटकन आठवणार नाही मला. मला पहिली सिरियल मिळाली ती युगंधरा सिरियल म्हणून.
बरं बरं, ते प्रसिद्ध आहे,
ती म्हणजे तिथे मी असिस्ट होतो. त्यात ती सर मोठी कास्टिंग होती.
मोठे
मेन हिरो रमेश भाटकर, अलका कुबल, निशिगंधा वाड, उषा नाडकर्णी, सतीश पोळे, महेश मांजरेकर, आ- आनंद जोग वगैरे ते सगळे, स- सुधीर दळवी वगैरे अशी मोठी कास्टिंग होती सगळी.
सगळी मोठी, बरोबर, सतीश पुळेकर वगैरे मोठी टीम होती. हो. बरं बरं,
तर ती आम्ही पहिले चार एपिसोड केले. ही नव्वदची गोष्ट आहे, एकोणीसशे.
हम्म
त्यानंतर मग मला त्या जेव्हा जे पायलट पास झाला सह्याद्रीचं, मग जो मेन होता माझा मित्र, ते सगळी मला वेळ नाही तर तुलाच करावं लागेल. तर मग तर मला बोलून मग तिथून ती माझी सुरुवात इंडिपेंडेंटली झाली.
बरं. हम्म. मग मी काय म्हणतो, तुम्ही मध्ये कुठेतरी काहीतरी गिमिक्स असं मेकअप केलं ऍडला का कशाला तरी असं ऐकलंय मी, ते नेमकं काय होतं? ते विची- वेगळाच मेकअप होता की चॅलेंजिंग जॉब होता तुमचा तो, ते कशामध्ये होतं?
आता पटकन बऱ्याच ठिकाणी मी केलेलं आहे, त्यामुळे मला पटकन ते आठवत नाही.
असं वेगळं, असं वेगळं वेगळं असं काही केलेलं? मी रेग्युलर मेकअप पेक्षा काहीतरी वेगळं एक गेटअपच बनवला पूर्ण, असं काही घडलं?
आता मी फिनिक्समध्ये एक केलेलं आहे.
बर
फिनिक्स पिक्चर जो आला तो दीड तासाचा, प्रमोद प्रभुलकर लेखक दिग्दर्शक.
बरं बरं, ओके, हा बरं बरं,
त्या दिलीप प्रभावळकरला मी दाढी मिशीवर लावले आणि त्यांचं ते चेहऱ्याचा गेटअप वर केलं. ते म्हणजे नजर कैद म्हणून असं दाखवलेलं वेस्ट वेस्ट इंडिजमध्ये एक हिंदुस्थानी माणूस.
हो ना, अच्छा अच्छा, बरोबर बरोबर,
आ- आणि त्याच्यामध्ये एक मुलगी होती आठ वर्षाची, तिला मी केनियन केली.
बरं,
हो, चॅलेंजिंग होतं.
हो बरं, हा ते तेच विचारतो तरी.
आणि मी एका आता मागे एका सिरियलला मी एका डेड बॉडीला मी जळलेला मांस, जळलेला चेहरा केला होता.
हम्म. हा तो तो तेच काहीतरी हे होतं.
हा, ते सिरियलसाठी केलं होतं मी पहिल्यांदा मराठी.
बरं, कुठची सिरियल होती ती काय अंदाज?
ती आलीच नाही, ती क्राईम वरती होती, पण ते काय पुढे काय झालंच नाही.
अच्छा. खूप वेगळा होता ना मेकअप तो काहीतरी?
हा, म्हणजे ते डेड बॉडीला मला हे करावं लागलं, म्हणजे जळलेलं दाखवावं लागलं.
अच्छा, मग ते करताना काही चॅलेंज किंवा किती वेळ किंवा काय काय वाटलं त्यावेळेला, काय करायला हवं?
हो, चॅलेंज ना ते. ना आता जळलेलं दाखवायचं म्हटलं क्रिएटिव्ह काम ते तिथे करताना मला सुचतं.
एक म्हणजे क्रिएटिव्हिटी थोडंसं नाही होय ना, म्हणजे असं हे असं नाही ठरवून नाही करत त्यावेळेला काय वाटेल ते.
नाही, ठरवून नाही. ते सुद्धा मला अचानक सांगितलं की जे- ही बॉडी आहे, याला तुला जळलेला करून दाखव द्यायचं पटकन, तिथल्या तिथं ऑन the spot करावं लागलं मग सुचून.
बरोबर बरोबर. या दरम्यान तुम्हाला अवॉर्ड्स वगैरे काही मिळाले?
ह्या दरम्यान तर नाही, मला पंच्याण्णव मध्ये मला बेदुने पाच नाटकाचं मिळालं best makeup artist, Prashant दामलेचं.
okay okay, प्रशांतजींचंच होतं, बरोबर बरोबर.
हा, ते चार रोल होते,
तर ती वेगळी गेट ते कोणतरी गेट होतं
ते चार गेटअप होते, त्यात मला बेस्ट मेकअप म्हणजे पहिलं शासनाचं मिळालं.
अरे वा,
नंतर मग आता मला दोन हजारच्या आसपास पुढे मग काही राज्य नाट्य स्पर्धेचे मिळालेले आहेत.
बरं बरं,
आणि आता नाटकाचे फार मला कमी मिळालेले आहेत. राज्य नाट्य चार म्हणजे चार पाच आता शासनाचेच आहेत.
अच्छा, बरोबर बरोबर
बाकी माझे ते फिनिक्सचे जे मी म्हटलं की त्याचे तर मला अवॉर्ड गेले. परत मी सेलिब्रेशन एक नाटक केलं होतं, ज्यात वंदना गुप्त वंदना गुप्ते, राजन बिशुगरे, हा चंद्रकांत कुलकर्णीचं दिलेलं.
बरोबर. सेलिब्रेट चंकूंच होतं, चंद्रकांत कुलकर्णी. वाडा चिरेबंदीला पण होतं का?
हो, वारा चिरेबंदीला मला शासनाचं मिळालं.
हा, तेच तेच म्हणतो, त्याला अवॉर्ड मिळाला ना तुम्हाला?
हा, वारा चिरेबंदीला एक मिळाला सर्टिफिकेट आणि हे मिळालं होतं.
हा, तेच ना. बरोबर.
आणि
आणि आता ह्यांची कुठची कुठची नाटकं लाईनीत केली? चंकूच्या टीम मध्ये गेला आणि त्यांचेच झालात, असे लागोपाठ कुठची कुठची नाटकं झाली?
हा, त्यांचा मी सुरुवात त्यांनी जेव्हा केली तेव्हा डॉक्टर तुम्ही सुद्धा आणि हे वाडा चिरेबंदी आणि मध्ये त्यांची सिरियल वगैरे
हो, बरोबर बरोबर बरोबर. ती सिरियल तुम्ही केली काहीतरी टिकल ते पॉलिटिकल काहीतरी होतं त्यावर होतं नव्हतं का त्यामुळे?
पिंपळ पानचं. नाही नाही, ती नाही. पिंपळ पानचं मी शेवटचं एपिसोड केलेलं, ज्यात भक्ती बर्वे होती, बॅरिस्टर नाटकावरती होते, अतुल कुलकर्णी, मृणाल कुलकर्णी, भक्ती बर्वे, प्रसाद ओक वगैरे, ती सिरियल मी केली.
पिंपळ. बरोबर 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 बरोबर. तुम्ही हे सिरियल आता सेटवरचं वातावरण कसं असतं? जेव्हा तुम्ही सिरियल म्हणून किंवा सिनेमा जे काय असेल, सिरियल सिनेमा तुम्ही सेटवर जाता तेव्हा तिकडचं वातावरण बघून तुम्ही कसे काय मॅच करता स्वतःला त्याच्या त्या टीम मध्ये?
तर मी माझ्या कामात असतो आणि बाकी इतरांशी फ्रीली बोलतो, जो आपल्याशी बोलतो त्याशी मी बोलतो, आता काम आणि मी असतो.
बरोबर. मग बरोबर बरोबर. एक मेकअपच्या दरम्यान असं कधी ब- खटास झाली की एखाद्या नटा किंवा नटीने हे कसा मेकअप केला, असं असं काही एखादा काही प्रसंग घडला चुकून कधी?
नाही, फार पूर्वी असं होत होतं थोडंसं, नाही नटीन बरोबर, हिरोईन बरोबर, हिरो बरोबर हे फार क्वचित झालेलं आहे.
हं. बरोबर बरोबर.
पण काय नाही, ते आज मला आज माझं ते कौतुक करतात.
व्हेरी गुड, म्हणजे काम चांगलं काम केलं तर होणार.
हा, आणि ते कसं असतं की जेव्हा आपण त्यांच्या समोर जातो आपण नवीन असतो, त्यांना माहित नसतं की बाबा हा माणूस कोण आहे काय आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यांना ते त्यांची जी स्वतःची सवय असते. कारण सिरियलला कसं जो मेन असतो तो काम घेतो आणि असिस्टंट पाठवतो, त्यामुळे हिरोईनला स्वतःच स्वतः करावं लागतं.
नक्कीच बरोबर बरोबर. आणि एकदा तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी दाखवली की तो गप्पच राहणार, त्याला काय कामच करायचं.
हा, ते हा, त्यांना काय. आणि माझं एक आहे की जे मला डायरेक्टर सांगणार ते मी फॉलोअप करतो.
बरोबर. सध्या तुमचे काही प्रोजेक्ट चालू आहेत रंगभूमीवर वगैरे असं?
तर सध्या माझं आता एक तीन नाटक, त्यातले आता एक चालूच आहे, दोन बंद आहेत.
कुठ- कुठचं नाटक?
ब्रँड अँबॅसिडर त्या धीमकर नाईक आहे, ते सध्या थांबलेलं आहे, म्हणजे तो आता बिझी आहे म्हणून.
ब्रँड अँबॅसेडर, ओके. आणि आणि दुसरं?
अंशुमनचं राजू बनके जेंटलमॅन आणि वाकडी तिकडी म्हणून त्यात अंशुमन विचार आहे, ते सध्या थांबलेलं आहे.
बरं. अच्छा अच्छा,
काही त्यांच्या काय ते चालू राहणार पुढे.
बरोबर. पण होईल, मग काही ना काही तुम्ही रेग्युलर करत होता.
आणि आता रेग्युलर माझा यदा कदाचित रिटर्न संतोष पवारचं चालू आहे.
तुम्ही तुम्ही शूट केलेली नाटकं काही?
एका याच्यामध्ये? कुठे जे तुमची असेल, माझी असेल, ती का असेल?
नाही, आता केली तुमची पण बरीच केली आहे. त्याच्या आधी पण मी बर परत मी तारा चॅनल जेव्हा आलं स्टार प्लसचं, तेव्हा मी पणशीकरांची बरीच नाटकं केली तारा चॅनलसाठी.
ओके. बरोबर. स्टार, हा, स्टार प्लस. होय ना? नाही, आपण तर आता आचार्य यात्रेचं नाटक केलं, मी उभा आहे, खूप चांगली टीम, चांगला अनुभव आला तुम्हाला.
आता आता एक केलं हा.
आपण रे
त्याच्यावर मी एक केलं इप इप्टा मराठीचं, इप्टा थिएटरचं, अं, मुंबई कोणाची, शिवदास गोडकरांचं.
त्याचं ओके, ते मुंबई बंद ना का, मुंबई कोणाची, ओके ओके, यांचं शिवदास घोडके वगैरे चांगलं होतं, खूप ती मजा आली. तुझ्या आपण तर रेग्युलरच काम करतो म्हणा, तुमच्या कामामध्ये मला तर काय अडथळा वाटलं नाही.
हा कर.
तुम्हाला असं वाटतं की एखादा ड्रीम प्रोजेक्ट आपल्याला असं करायला पाहिजे मेकअपसाठी स्पेशली?
हो, आला तर मला जाम आवडेल, माझी जाम इच्छा आहे.
म्हणजे काय डोक्यात काय करायला पाहिजे असं एखादं?
हे काहीतरी वेगळं चॅलेंजिंग.
बरोबर. मग आता एवढे जे सिनेमे येतात किंवा मेकअप बिकअप, तुम्ही आजवर जे म्हणजे स्वतः सोडून इतर मेकअपवर स्पेशली काय सांगाल? म्हणजे एखादं मला हा सिनेमा खूपच आवडला, सॉलिड मेकअप होता, किंवा एखादं हे नाटक भयंकर वाटलं, किंवा ही सिरियल वाटली, असं काही घडलं तुम्हाला इतराचं असं कुणाला बघून इन्स्पायर व्हावं?
नाही, मी फार कमी बघ मी कमी बघतो.
बरोबर. मग तुमचं असं काही बघून तुम्हाला वाटलं की नाही, याच्यात अजून आपण काही चांगलं केलं असतं तर फरक पडला असं, है ना?
तर माझे बरेच प्रोजेक्ट आहेत.
है ना? बरं, आता मी काय म्हणतो, हे झालं सगळं, आता तुम्ही ब- तुमचे या मेकअप मधले गुरु कोण?
तसं बोलतं तर मी एकलव्य.
एकल <laughs> ते पण बरोबर.
तर मी माझ्या ह्याच्याने शिकलो. तरी मी मान सांगायला मी एक म्हणजे हरीश पाटील म्हणून जे दूरदर्शन होते, ते गुजराती हिंदी गुजराती इंडस्ट्रीमध्ये मी गुजराती नाटकं करायची दूरदर्शन, त्यांच्याकडे नंतर गेलो.
बर. हा, ते करायचं करायचं. बरोबर
त्याच्या आधी मी सुरुवात केली म्हणजे कलावती दत्ता परब म्हणून.
बरोबर.
पण त्यांनी काय मला काय शिकवलंच नाही, फक्त जायचं यायचं माझं मी शिकलो.
नाही, दत्ता परब होते माझ्या काही नाटकांच्या शूटला पण होते, ते बिचारे वारले आता.
हा. आणि नंतर ते तिसरं म्हणायचं तर मग अंकुश पवार म्हणून, जो पप्पू म्हणून, जो फिल्मसाठी, फिल्म्सला सिरियलला वगैरे.
पप्पू पवार, पप्पू पवार, बरोबर. हा, ते स्वतःच मेकअप मॅन होते, पण ते निर्माता झाल्यामुळे तुम्ही त्यांचं काम, ते संतान काहीतरी सिनेमा झाला त्यांचा केला तुम्ही तो, हो ना?
हा, आता निर्मात्यामध्ये येईल. हा, सिनेमाचा ते मीच केलं इंडिपेंडंटली, तो माझ्याकडेच होता.
ते बिचारे सुभाष हे पण वारले.
हा, डायरेक्टर आपले सुभाष घोष.
हो, तेच ना, सुभाष घोरपडे, त्यांनी माझ्याकडे हिंदी सिनेमा लिहून कोणती?
बरोबर. तर ती हिरोईन पण वारली ना जी होती ती. ती काय त्यांचं ना, जास्त त्यांनी काम यांच्यावर केलं, शरद पोंक्षेबरोबर.
बरोबर.
ती ऑन स्टेजच वारली ना, तिचा प्रोग्राम संपला पुणे.
हा, ते अश्विन एकबोटे, अश्विन एकबोटे.
हा,
आणि कसं झालं की सुभाष घोरपडेत माझ्याकडे भरपूर काम केलं, म्हणजे सिनेमा बिनेमा हिंदीला वगैरे. तुम्ही आता हिंदी वगैरे सिनेमा केलाय त्या मधल्या काळात काही?
मधल्या काळात केलं म्हणजे मी आता दोन वर्ष आधी केलं होतं मी हाऊसफुल फोर, पण ते कसं एक्स्ट्रा ग्रुप बरोबर गेलो होतो मी.
हाऊसफुल फोर, अच्छा अच्छा, म्हणजे इंडिपेंडंट नाही करता आलं.
हाऊसफुल फोर त्याच्या आधी मंथली नाही, इंडिपेंडेंटली नाही.
बरोबर.
इंडिपेंडेंटली मी दोन हजार दोन सहा मध्ये केलं होतं जीना सिर्फ मेरे लिए.
हम्म. Okay okay
त्याच्यानंतर मी आठ दहा मध्ये अजून एक केलं होतं a strange love story.
okay, very good.
Jeena सिर्फ मेरे मध्ये मला मल्लिका शेरावत होती, जिचा पहिला पिक्चर सेकंड हिरोईन, तिचा पुरा लुक मी केलेला आहे.
बर बरोबर. हो, जिना सिर्फ मेरे लिए म्हणजे पण तिचं ऑलरेडी रिलीज वेगळं.
हा, त्या बीजे मेरे मध्ये तिच्या ऑलरेडी नंतर मग मर्डर आलेला आहे.
अच्छा अच्छा, मर्डर नंतरच आहे.
मर्डर ह्या पिक्चर नंतर मी आलेला आहे.
अच्छा अच्छा, बरोबर.
ख्वाहिश ख्वाहिश म्हणून हिरोईन भेटला आणि ख्वाहिश नंतर मर्डर भेटले तिला.
हो, बरोबर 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 बरोबर. मर्डर, ओके, चांगलं, म्हणजे त्याने खूप चांगलं केलं मेकअप.
हा, तिने मेहनत केली, चांगली मेहनती पोरगी.
तुम्हाला काय वाटतं की आता एवढ्या वर्षात आपण मेकअपचं बघतोय, मेकअपचा प्रवास आहे या क्षणापर्यंत, पूर्वीचा मेकअप आणि आताचा मेकअप एक, दुसरी गोष्ट, पहिला हा प्रश्न आपण कंप्लीट करू की पूर्वीचा मेकअप आणि आताचा मेकअप याच्यातला काय फरक वाटतो मेकअप डिपार्टमेंटला वगैरे, किंवा माणूस माणुसकी म्हणून किंवा संबंध म्हणून लोक कसे काय ट्रीट करतात?
नाही नाही मेकअप मध्ये फरक म्हणजे आता भरपूर फरक आहे, कारण का तेव्हा लाईट सुपर हेवी लागायचे, तेव्हा त्याप्रमाणे तो मेकअप असायचा की तुमच्या स्किन जळू नये वगैरे, तुमचा तो तुमचा तो कॅरेक्टर दिसणं गरजेचं होतं, पण उठून आला पाहिजे, तो कॅरेक्टर वाटला पाहिजे, तुम्ही वाटले नाही पाहिजे स्वतः, तो लुक असायचा, त्याप्रमाणे तो मेकअप होता.
बरोबर. बरोबर. उठून आलं पाहिजे. बरोबर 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 बरोबर.
आणि आताचा जे म्हणलं तर आता डिजिटल जमाना आला, त्यामुळे तुम्ही मेकअप करा पण तो कळला नाही पाहिजे मेकअप केला, इतका ते लाईटली आणि तो चॅलेंजिंग ऍक्च्युली नॅचरल आहे, पण ते लोकांना वाटते की सोपं आहे, उलट ते पूर्वीचं सोपं होतं पण हे कठीण आहे की तुम्ही मेकअप करा, लावा फाउंडेशन, पण तो दिसला नाही पाहिजे, समोर समोर पण असा जनरली दिसला नाही पाहिजे आणि कॅमेऱ्यात पण दिसला नाही पाहिजे.
इतकं लाईट नाही, नॅचरल आणि नॅचरल आहे, सोपं नाही पण ते कठीण आहे, आता हे कठीण आहे. पण ते वाटत नाही पाहिजे. नाही नाही खरं आहे. क्या बात आहे, चॅलेंजिंग जॉब आहे.
हे चॅलेंजिंग आहे त्यांना, पण लोकांना ते सोपं वाटायला लागलं की बाबा अरे हे काय आम्ही पण करू, पण ते सोपं नाही आहे तेवढं.
हो हो, एवढं सोपं नाही, एवढं सोपं नॅचरलच कठीण आहे.
हा, नॅचरलच कठीण आहे तुम्हाला.
बरं, मी काय म्हणतो, सिनेमा, नाटक आणि सिरियल या तीन डिपार्टमेंटमध्ये मेकअपचा कसा कसा बदल होत जातो?
तेच म्हटलं ना तुम्हाला कॅरेक्टर वाईज
म्हणजे नाटकाचा मेकअप सिरियलला किंवा सिनेमाला चालत नाही किंवा सिरियलचा किंवा कस कसं काय, त्यात काय टेक्निक आहे?
टेक्निक हे आहे की सिनेमाला तुम्हाला ते कॅरेक्टर वाईज लागतो, इव्हन तुम्ही स्टुडिओत करत असेल तिथे ते आम्हाला टेक्निकली वेगळी यूज करावं लागते लाइटिंगच्या हिशोबाने, आउटडोर असेल तर सनलाईटच्या हिशोबाने ते आम्हाला कॅमेरामॅनच्या लाइटिंगच्या हिशोबाने करावं लागतं, त्यांना कसा पाहिजे डायरेक्टला काय लुक पाहिजे.
बरोबर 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 करेक्ट. पण स्टेजचा तर बॉडी मेकअप करतो आपण थोडा, पण याला तसं नाही,
नाही बॉडी म्हणता येत नाही, थोडासा त्याला हेवी म्हणता येईल आपल्याला, कारण का तो कसं आहे आपल्याला हजार वेळा प्रयोगाला माणसाला दिसला पाहिजे, रांगे पण तो दिसला पाहिजे चेहरा, हे काळजी घ्यावी लागते.
हेवी मेकअप थोडक्यात शेवटच्या रांगेपर्यंत दिसला पाहिजे, मग ही काळजी घ्यावी लागते ना. इथे सिनेमात कसं आहे की सिनेमात जे दिस दाखवणार डिरेक्टर ते दिसणार, इथे तुम्हाला कंपल्सरी दिसणार लोकांना, डोळे उघडे आहेत, कोणी कुणाकडे बघेल.
हो आणि तुम्हाला हो हो ते तिथपर्यंत गेला पाहिजे म्हणून त्याकरता त्याप्रमाणे तो मेकअप असतो.
बरोबर
आणि सिनेमाला म्हटलं तर कॅमेरा समोर आपल्याला पाच फुटावरती तो तसा लुक आला पाहिजे.
बरोबर.
तर
आता माझं असं म्हणणं आहे की तुम्ही येणाऱ्या नवीन युथला म्हणजे या मेकअप डिपार्टमेंटमध्ये येत असेल त्यांना काय खबरदारी घ्यायचा सल्ला द्याल की बाबा हे करा सक्सेस होण्यासाठी किंवा कसं होण्यासाठी, काय सांगाल?
सक्सेस व्हायला तुम्हाला मेहनत करावी लागेल, तर काम तुकार करून चालणार नाही, कारण काय हा कारण का ही कला आहे, तुम्ही कलेशी गद्दारी करू नका.
बरोबर, चाल ढकल नाही चालणार. बरोबर, करेक्ट,
तुम्ही जेवढ्या कलाशी प्रामाणिक राहाल, जेवढं तुम्ही कलामध्ये घुसाल तितकी तुम्हाला कला साथ देणार.
बरोबर
आज मला कलेने साथ दिली म्हणून मी आज इथपर्यंत आलो, माझा माझा कलेचे आणि माझा काही संबंध नाही.
बरोबर बरोबर, नाही खरं,
आमचं काय नारळाचे दुकान आहे, मसाले पुड्या बांधायचे, लोणच्या पुड्या बांधायचे, पण हे काय म्हणतात नशिबाने आपल्याला घेऊन गेले, कलेने साथ दिले.
<laughs> बरोबर. इथे इंडस्ट्रीत वेगळेच लोक पुड्या बांधतात, तो भाग वेगळा, तो इंडस्ट्रीत पुड्या बांधतात आमच्या.
हो ते तो वेळा वेगळा, माझ्या पुड्या बांधत बऱ्याच लोकांची गोष्ट वेगळी, पण आपण ते सोडून दिलेलं आहे.
हा हा. हो हो नाही, आणि तुम्ही खूप मितभाषी, मला माहिती आहे की तुम्ही स्वतःचे कामाचे पैसे मागताना पण दहा वेळा विचार करता, मागू की नको, मेहनत आहे.
तर तुम
पण होतं असं कधी कधी. उलट माझं तर असं म्हणणं की अशा लोकांना पहिले पैसे निर्मात्याने दिले पाहिजेत, बोलायला लागू नये. जो माणूस न बोलता काम करतो ना तो सर्वात पहिला आहे, ही माझे असं म्हणजे मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, निर्मात्याशी संबंध असताना काही असा खटास बिटास किंवा काही कुणाची हे वाटतं तुम्हाला असं कोणी एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला कुठे निर्मात्याने तंगवलं की जास्त त्रास झाला असं काही?
काय झालेलं आहे, पण मी नाव नाही घेणार.
हं. नाही, बरोबर नाही, नाव घेण्यात काय पॉईंट.
पण कसं आहे, तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे की मी लवकर पैसे मागत नाही.
बरोबर,
माझं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला बोलवलं, सांगितलं, आमचं काम आम्ही केलं, तुम्ही होऊन द्यायला पाहिजे.
मग दिलं पाहिजे. बरोबर
तुमच्या मागे आम्ही का लागायचं पैसे?
बरोबर
तुम्ही इतरांना तुम्ही क्लिअर करता न मागता, किंवा ते लोक शिव्या देऊन देतात, मी देणार नाही.
बरोबर बरोबर मग
मी कामाचे मेहनतीचे पैसे, तुम्ही सांगता त्या टायमाला आम्ही येतो, त्या टायमाला गेटअप पाहिजे, काय पाहिजे आम्ही देतो.
बरोबर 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 बरोबर
मग आमचे मेहनतीचे आम्हाला द्या ना, का तुमच्या मागे आम्ही लागायला पाहिजे? देणं आहे ना तुमच्या तुम्हाला, तर तुम्ही एक टाइम द्या पर्टिक्युलर, बाबा ह्या दिवशी आम्ही तुम्हाला देऊ, संपला विषय.
बरोबर बरोबर.
तुम्हाला आम्ही का सारखे फोन करायचं?
कशाला? तर मित्रांनो, हे होते किशोर पिंगळे की जे रंगभूमीमध्ये साधारणतः किती वर्ष आहात तुम्ही या फील्ड?
आता हे छत्तीसावं वर्ष सुरू झालं.
छत्तीस. बघा, छत्तीस नखरेवाले असते, छत्तीस नखरेवाले म्हणजे मेकअपवाले, छत्तीस मेकअपवाले ते.
ते मालिक.
तर अशी परिस्थिती आहे की छत्तीस वर्ष आज इंडस्ट्रीमध्ये आहे, ते काम करतात, अवॉर्ड घेतलं, सगळंच काय काय. ते यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आजच्या इंटरव्ह्यू मध्ये आपण पाहिलं. कोणाचं पर्सनल केलं?
माझी सुरुवात झाली पहिली प्रशांत दामले बरोबर, त्यांच्यावर मी आठ वर्ष होतो.
बरोबर बरोबर.
त्यानंतर मी अशोक सराफकडे होतो.
हो, किती वर्ष होतात?
तर अशोक सराफकडे मी दोन अडीच वर्ष.
बर, ओके.
त्यानंतर मी मी महावीर शहाकडे होतो.
महावीरचा तो वारले बिचारा अमेरिकेच्या प्रवास.
हा, जेव्हा मी प्रशांत दामलेकडे असताना मी मला असिस्टंट मध्ये सावंत कुमारची कंपनी मिळाली, जे मी तीन पिक्चर केले, खलनायिका, जितेंद्र जयाप्रदा, अनु अग्रवाल, वर्षा उसगावकर, महमूद.
सावंत कुमार टाक. हो, अरे वा. अच्छा, बरोबर. हो हो, बरोबर.
त्यात मी महमूद महमूद साहेबांचं मी करायचो.
हो, चांगली फिल्म होती. बरोबर बरोबर.
मग ते मला बाहेर पर्सनल पण घेऊन जायचे महमूद.
अरे वा, क्या बात. अजून?
आणि आउटडोअरमध्ये मी जर उन्हाचं आमचे गाणी बिणी असेल तर मी सावंत कुमारचा पण टचअप करायचो.
अच्छा, ओके.
त्यांचा मी चांद का तुकडा केला श्रीदेवी सलमान खान बरोबर.
अरे वा, क्या बात है, व्हेरी गुड.
तर श्रीदेवीचं वर मी बघायचो, महमूदचं बघायचो त्याच्यामध्ये.
हम्म, मेकअप सगळं संपूर्ण.
हा. आणि बेवफा से बेवफा से वफा एक फिल्म केली, त्यात मी प्राण साहेबांचं आणि प्रेम चोपडाचं बघायचो.
आणि इतर कोणाचं पर्सनल केलं? अच्छा अच्छा, हा, बरोबर, Okay, very good very good. मग आणि तुम्ही इतर कोणाचे पर्सनल काय केलं मेकअप?
अंजना मुमताज झाली, ते प्रिया बेर्डे झाली.
अच्छा, मग दादा कोंडकेच्या सिनेमात ती होतीच.
हा, तर ती हिंदीमध्ये मी त्यांच्यावर केली सिरियलला, पिक्चरला वगैरे.
बरं बरं
अं, प्रिया बेर्डेवर केलं पर्सनल, निशिगंधा वाडवर पर्सनल केलं, मिलिंद गवळीवर पर्सनल केलं.
बरं. अरे वा, गुड, व्हेरी गुड, खूप अनुभव आहे.
म्हणजे भरपूर आर्टिस्ट केले असे मी पर्सनल.
हा, गुड.
गोविंदा बरोबर केलं क्लॅशवरती, शाहरुख बरोबर केलं मी, श्रीदेवी, जयाप्रदा, मल्लिका शेरावत, भरपूर असे म्हणजे भरपूर आम्हाला क्लॅशवरती इंडिपेंडेंटली पण मी केले.
बरं बरोबर, ओके, व्हेरी बरोबर. तरी मित्रांनो बघा, महत्वाची गोष्ट कशी आहे बघा, एवढ्या मोठ्या लोकांच्या सहवासात राहून त्यांची जराही हवा न लागलेले हे फार चांगले कलाकार आहेत.
पण मी
ज्या मेकअप कलाकार म्हणतो, हा मेकअप कलाकार जो पडद्यावर दिसणाऱ्याला आणखी ब्युटिफुल बनवतो, हे त्यांचं काम आहे. तर अं, किशोर पिंगळजी, धन्यवाद आपण इथे आलात, आम्हाला खूप बरं वाटलं तुमच्याबरोबर शेअर करताना.
नाही, मला पण धन्यवाद तुम्ही इथे बोलवल्याबद्दल, धन्यवाद.